माझा विरोध हा आहे की त्या बजेटमधली दुसरी एक प्रत आहे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये, इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत, इथे पाच कोटी रुपये. विचार करा. आमचं म्हणणं असं आहे की या चोपन्न टक्के समाज असलेल्या म्हणा पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये देता, काय चाललंय का म्हटलं, हे बघा तुम्ही. त्याच्यानंतर सरकारी सेवामधील ओबीसीचा जो आहे वाटा हा सत्तावीस टक्के आहे, परंतु शासनाच्या रिपोर्टप्रमाणे आतापर्यंत फक्त नऊ टक्के ओबीसी या सरकारी कार्यालयांमध्ये त्यांना जागा मिळाली, फक्त नऊ टक्के. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य नाभिक महासंघ आहे, त्यांचा मी एका रेटवरती आहे. एक तर सगळ्यांना विनंती आहे समाजाला, ओबीसी समाजाला, भटक्या विमुक्त, कृपया या आत्महत्या करू नका. आम्ही पूर्ण ताकदीनं आपलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश मिळेल. साहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ सातशे पन्नास कोटी रुपये चेक करून ते मराठा समाजासाठी सातशे पन्नास कोटी रुपये देण्यात आले. माझा त्याला विरोध नाही आहे, माझा विरोध हा आहे की त्या बजेटमधली दुसरी एक प्रत आहे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ पाच कोटी रुपये, इथे साडेसातशे कोटी रुपये आहेत, इथे पाच कोटी रुपये. इतरांना सुद्धा. तर मी म्हटलं हे जे अशी जी डिस्पॅरिटी जी आहे हे असता कामा नाही ना. उलट हा समाज जो आहे, मी मीटिंगमध्ये सांगितलं की चोपन्न टक्के हा समाज एकोणीसशे एकतीस पासून मांडण्यात आलेला आहे त्यावेळच्या जाती गणनाप्रमाणे, आणि सुप्रीम कोर्टानं सुद्धा मंडल आयोगाला मान्यता देताना त्या चोपन्न टक्क्यावर सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. हे चोपन्न टक्के आहे, वीस टक्के दलित आणि आदिवासी आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, तेरा टक्के आणि सात टक्के, चौऱ्याहत्तर टक्के झाले. तीन टक्के हा निश्चितपणे ब्राह्मण समाज असणार, सत्याहत्तर टक्के झाले. त्याच्यानंतर मग जैन आहेत, इतर जे आहेत वगैरे वगैरे, आणि मग उरलेला जो आहे हा मराठा समाज आहे. आता किती आहे काय तो तुम्ही तुम्ही विचार करा. आमचं म्हणणं असं आहे की या चोपन्न टक्के समाज असलेल्या म्हणा पाच कोटी तुम्ही देता आणि तिथे साडेसातशे कोटी रुपये देता, काय चाललंय काय म्हटलं हे बघा तुम्ही. हा एक प्रश्न जो आहे मी आज मांडला आणि ते म्हणाले की नाही काय हे सगळं सुधारितरित्या जे आहे परत एकदा मांडणी करून त्या, कारण आमचे जे आहेत काहीतरी वीस बावीस छोट्या छोट्या कंपन्या आहेत, म्हणजे ओबीसी महामंडळ आणि त्याच्या अंतर्गत आहे. ओबीसी महामंडळाला आले तरच पैसे खाली येतील ना, तर तिथे पाच कोटी आहेत, खाली काय येणार, काहीच येणार. त्याच्यानंतर अजूनही जे आहे परत पुन्हा मागणी आम्ही केली की जिल्हा वसतिगृह, मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह जिल्हा आणि विभागीय प्रादेशिक जे कार्यालय आहेत या ओबीसी डिपार्टमेंटची, त्यांना जागा देण्याचा प्रस्ताव अजूनही महाराष्ट्राचा पूर्ण झालेला नाही, त्याच्यावर ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे. आणि मग या महाज्योतीमधील जे मंडळ आहेत त्याच्या अंमलबजावणीसाठी जे संचालक मंडळ पाहिजे त्यांना पूर्ण स्टाफ दिलेला नाही आहे अजून महाज्योतीला. आणि ह्या इतर मागासवर्गीय हे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला स्टाफ दिलेला नाही अजून पूर्ण, तो स्टाफ ताबडतोब द्या. त्याच्यानंतर सरकारी सेवामधील ओबीसीचा जो आहे वाटा हा सत्तावीस टक्के आहे, परंतु शासनाच्या रिपोर्टप्रमाणे आतापर्यंत फक्त नऊ टक्के ओबीसी या सरकारी कार्यालयांमध्ये त्यांना जागा मिळाली, फक्त नऊ टक्के. म्हणजे बॅकलॉग आहे. बॅकलॉग आता बघा किती आहे, टू थर्ड बॅक बॅकलॉग आहे, वन थर्ड फक्त जागा भरल्या, टू थर्ड.
बॅकलॉग आहे, त्याचा मागोवा घ्या. आरक्षण जेव्हा आपण मागतो नोकरी धंद्यामध्ये याच्यात त्याच्यात, त्यामुळे हा पण बॅकलॉग, एवढा बॅकलॉग आहे हा भरा. मध्ये आम्ही जे मागे दलित समाजाचा आदिवासी समाज असा ड्राईव्ह घेतला होता की प्रत्येक ठिकाणी किती आहेत आणि मग त्या त्याप्रमाणे निर्णय केले होते आम्ही की अगोदर हा बॅकलॉग भरा. तसं आमचं म्हणणं आहे की ह्या ओबीसीचा बॅकलॉग तर भरा. हा एक आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता आम्ही कोर्टामध्ये जे आहेत वेगवेगळ्या ह्या ज्या आमच्या जाती आहेत तीनशे चौऱ्याहत्तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती तर शक्य नाही, तर त्यातल्या काही प्रमुख जातींकडून जे आहेत आम्ही त्यांच्या संघटनांकडून आम्ही रीट जे आहे हे हायकोर्टामध्ये काही दाखल केले, काही आज सुद्धा दाखल होतील. आज मेन्शन सुद्धा करणार असं मला वकिलांनी सांगितलं. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य नाभिक महासंघ आहे, त्यांचा मी एका रीटवरती आहे. अखिल अहिर समाज सुवर्णकार संस्था त्यांच्या नावाने एक आमचं ॲफिडेविट गेलं आहे. कुणबी सेनेच्या नावाने एक ॲफिडेविट गेलेलं आहे. एक माळी समाज महासंघाच्या वतीने एक ॲफिडेविट करतो. एक समता परिषदेचे आमचे कार्यकर्ते हे पदाधिकारी सदानंद मंडलिक यांच्या नावानं असे चार पाच जे आहेत रीट जे आहेत हे आम्ही दाखल करतो आहोत. आणि याच्यामध्ये जे आम्ही ताबडतोब काही ना काहीतरी आम्हाला सवलत मिळाले पाहिजे, याच्यामधून काय म्हणतात सवलत मिळाली पाहिजे किंवा निर्णय झाला पाहिजे लवकरात लवकर. याचं कारण असं आहे, दोन तारखेला तो जी आर निघाला, जो वादग्रस्त जी आर असं मी म्हणतो आता. दहा तारखेला हे विभागीय आयुक्तांचं पत्रक सगळ्यांना गेलं. विशेषतः कोणाला गेलंय ते मराठवाड्यामध्ये.
आणि त्याच्यामध्ये वरती लिहिलेलंच आहे की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबद्दल, आणि मग ते वेगवेगळे जे आहे तुमचे जे आहे ते शासन क्रमांक वगैरे, पत्रकाचे क्रमांक वगैरे सगळे ते दिलेले आहेत. आणि पुढे जे आहेत मोठं पत्रक तुम्हाला मी देतो, ते मराठा आंदोलनात दाखल झालेले गुन्हे माघार घेण्याचं ते आहे, ते सगळं ठीक आहे, ते करा. पण विशेष म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त जिल्हास्तरीय आयोजित करण्यात येणाऱ्या ध्वजारोहण समारंभानंतर पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये, म्हणजे आता दोन तारीख आहे, शासन निर्णयान्वये मराठा समाजातील काही व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र वाटप करण्याचे नियोजन करण्यात यावे. दोन तारखेला निघाला, आता ताबडतोब दहा तारखेला त्यांचं म्हणणं आता वाटप करून टाका, पालकमंत्र्यांनी तिकडे पाहू शकतो. या सगळ्याचा परिणाम असा होतो आहे त्या त्या ठिकाणी की आतापर्यंत चार पाच आत्महत्या दुर्दैवाने त्या विभागात झाल्या. अकरा सप्टेंबरला भरत कराड रेणापूर तालुक्यातील या तरुणानं ओबीसी आरक्षण संपुष्टात येतंय म्हणून आपलं जीवन संपवलं. चौदा सप्टेंबरला गोरख नारायण देवडकर त्याच कारणावरून त्यांनी आत्महत्या केली. त्याच दिवशी हा नाथापूर गावातील आहे, बीड जिल्ह्यातील, आणि त्याच दिवशी नागनाथ कांगणे महालिंगी तालुका पंधरा सप्टेंबरला धनंजय नाथा गोरे हस्तपोखरी तालुका अंबड यांनी आत्महत्या केली. माझी एक तर सगळ्यांना विनंती आहे समाजाला, ओबीसी समाजाला, भटक्या विमुक्त, कृपया या आत्महत्या करू नका. आम्ही पूर्ण ताकदीनं आपलं आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे यश मिळेल.
पण ही सुद्धा मागणी मी केली की जे आत्महत्याग्रस्त जे काही कुटुंब आहेत त्यांच्या कुटुंबात आत्महत्या झाली, इतर समाजाच्या सुद्धा काही आत्महत्या झाल्या, त्या समाजातील आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या व्यक्तींना काही आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देण्यात आली. हाच नियम जो आहे हा इथे सुद्धा लागू करावा ओबीसीच्या बाबतीत. हे जे होत आहे ते आपण मगाशी तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे हे पहा, मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक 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 दाखवतो तुम्हाला मी, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय पण मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिले आहे. हस्ताक्षर शाई सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. खाली मराठा आहे लिहिले, वरती कुणबी. तुम्ही हे पहा, तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता. आणि म्हणून आम्ही मागणी केली, मी आता ते काय करणार की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना हे काम देऊया की ही समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल त्या शोधा आणि थांबवा. आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या या गोष्टींचं सगळं संरक्षण करणं. त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो, हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी, त्याचा विचार करावा. हा सुद्धा मुद्दा मी इथे मांडतो. They must be in lakhs.
पण हे नोंदी आहेत, रेकॉर्ड आहेत.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
पण ज्या कुणबी नोंदी खऱ्या असतील त्यांना आपला आक्षेप नाही.
खऱ्या नोंदीला काय हरकत हरकत नाही. करायचं करा ना. आणि म्हणूनच मी सांगितलं, मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला हवं मराठा समाजाने. म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलंच आहे आणि आता सरळ परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून.
खरं तर तुम्ही सुरुवातीला एक.